कन्नडा येथे दोन गटात झालेल्या भांडणात चाकू हल्ला झाला होता यात एकाचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाले होते या घटनेत वैजापुरात तणाव निर्माण झाला होता शुक्रवारी दिवसभर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा होता जोपर्यंत उर्वरित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली होती दरम्यान नातेवाईकांना पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आरोपींना अटक करण्यासाठी पाच पथके रवाना करण्यात आली असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असे आश्वासन देखील देण्यात आले यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सहमती दर्शवली यानंतर शुक्रवारी सायंकाळी पोलिसांच्या पथकाने उर्वरित दोघा आरोपींना अटक केली आहे याबाबत पोलीस अधीक्षक विनयकुमार कुमार राठोड यांनी शनिवार रोजी माहिती दिली आहे बारा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान खंडाळा तालुका वैजापूर या ठिकाणी हॉटेल रायगडच्या समोर आ, दोन समाजामध्ये व्हॉट्सॲपच्या स्टेटसवरून भांडण झाले आणि त्या भांडणाचं रूपांतर एका गटाने दुसऱ्या गटाच्या मुलांना चाकूने निभू शकले त्यामुळे दुर्दैवाने एका व्यक्तीचा अंत झाला त्या दिवशी रात्रीच पोलीस ही घटना कळाल्याबरोबर त्या ठिकाणी पोहोचले आणि एक आरोपी तिथेच घटनास्थळावरून ताब्यात घेतला आणि रात्रीच्या दरम्यान बारा तारखेच्या रात्रीच आम्ही जवळपास पाच आरोपी अटक केले होते आ, काल सायंकाळी पुन्हा उरलेले दोन आरोपी जे आहेत ते तेरा तारखेच्या रात्रीला आम्ही अटक केल्या त्यामुळे या घटनेमध्ये जेवढे साथीचे साथी आरोपी जे आहेत ते अटक झाले करण्यात आलेले आहेत काही काल मुख्यत्वे जे मयत जे होते त्यांच्यातर्फे लोकांची ही मागणी होती की दोन आरोपी अजूनही अटक झालेले नव्हते आणि त्यामुळे त्यांचं मागणी की जो कर, होती की जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही महत्व व्यक्तीची परंतु आम्ही त्यांना समजूत घातली आणि त्यांना हा आश्वासन दिलं होतं की आम्ही तात्काळ आमचे ऑलरेडी पाच टीम वेगवेगळ्या ठिकाणी रवाना झालेले आहेत आणि ते अटक होतीलच आणि मग त्याच आश्वासनावर त्यांचं समाधान झाल्याने त्यांनी पी एम करून त्याची दफनविधी जी आहे ते रात्री साधारण नऊच्या आसपास खंडाळ या ठिकाणी पूर्ण केला आणि रात्री आम्ही पुन्हा मग काल रात्री दोन्ही उरलेले आरोपी सुद्धा अटक केले